जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व निवडणूक यंत्रणा आणि त्यातील प्रत्येकाची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. मतदान प्रक्रियेदरम्यान अधिकाऱ्यांनी काय करावे आणि काय करू नये या सूचनांचा काटेकोर अभ्यास करावा. त्यादृष्टीने सर्वांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी. त्यासाठी निवडणूक प्रशिक्षण जबाबदारीने घेण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी एम. देवेंदर सिंह यांनी केले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार sindhudurg जिल्हा प्रशासनाद्वारे विविध स्तरीय कार्यवाही सातत्याने आणि योग्य प्रकारे करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून मतदान प्रक्रियेमध्ये थेट सहभागी असणाऱ्या मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांचे पहिल्या टप्प्यातील प्रशिक्षण सावंतवाडी आणि kudal येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथ पै सभागृह तसेच kudal येथील प्रशिक्षणासाठी उपस्थित झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांशी निवडणूक निर्णय अधिकारी एम. देवेंदर सिंह आणि जिल्हा निवडणूक अधिकारी तथा sindhudurg चे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी भेट देऊन संवाद साधला. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, निवडणूक प्रक्रियेत नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी महत्त्वपूर्ण आहे. प्रशिक्षणात प्रत्येकाने आपली कर्तव्ये काय आहेत हे माहिती करून घ्यावे. टपाली मतपत्रिका संबंधितांपर्यंत पोहोचवा. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशिक्षण महत्त्वाचे आहे, असेही ते म्हणाले. या दौऱ्यादरम्यान उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सावंतवाडी हेमंत निकम, सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील, वेंगुर्ला तहसीलदार ओंकार ओतारी, दोडामार्ग तहसीलदार अमोल पोवार, अपर तहसीलदार मोनिका कांबळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी kudal श्रीमती ऐश्वर्या काळुसे, kudalचे तहसीलदार वीरसिंग वसावे आणि मालवणच्या तहसीलदार वर्षा झालटे यांच्यासह संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी भाऊ कदम आणि आपले sindhudurg चे जिल्हाधिकारी अ, किशोर तावडे सर यांनी सुद्धा आवाहन केले आहे. अ, मी सर्व आपल्या sindhudurgवासियांना सांगू इच्छितो की येत्या सात मे दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुका होणार आहेत. तर या निवडणुकीसाठी आपल्या सर्व तरुणांनी आणि वृद्धांनी सुद्धा कुठेही बाहेरगावी जाऊ नये, गावातच राहावे आणि मतदान करावे आणि आपला राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे. चला तर मग सात मे दोन हजार चोवीसला मतदान करू, आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडू. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.